स्टार्ट.
आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्ती आदिमायेचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, उभ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगावं हे शिकवल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीला, त्या महाराष्ट्राच्या मातीतील प्रत्येक कणाला आणि महाराष्ट्रात जगणाऱ्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करते. आज या विचारपीठावर उपस्थित माननीय अध्यक्ष, माननीय मुख्याध्यापक साहेब आणि आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जन्मोत्सव निमित्त मारुती तीर्थावर जमलेले आपण सर्वजण, सर्वांना जय शिवराय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ म्हणजे काय? स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन अगदी वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तिन्ही कोणामध्ये खऱ्या अर्थाने प्रश्न पडतो तो म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचे नक्की स्थान कोणते? आणि जर बारकाईने बघितलं तर हे तिन्ही कोन जोडणारी एक रेषा येते, ती रेषा म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ होय. जेव्हा स्वराज्य संकल्पक शहाजी राजांच्या बाबतीत जिजाऊ साहेबांचा विचार केला जातो तेव्हा जिजाऊ मासाहेब हे त्याग आणि समर्पणाचं एक मूर्तिमय उदाहरण म्हणून समोर उभे राहतात. जेव्हा स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊ मासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा जिजाऊ मासाहेब ह्या अखंड प्रेरणास्त्रोत म्हणून समोर उभ्या राहतात. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊ मासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा जिजाऊ मासाहेब ह्या आजीच्या वात्सल्याची मूर्ती, आजीने हाती मांगलकश घेऊन आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून जिजाऊ मासाहेब समोर उभ्या राहतात. म्हणूनच अशा या जिजाऊ मासाहेबांच्या बाबतीत मी तेजल पुंजारी आवारे काही दोन शब्द बोलण्यासाठी इथे उभी आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचे नाव घेताच डोळ्यासमोर स्वराज्य उभे राहते. पण हे स्वराज्य निर्माण झाले कसे? तर शहाजीराजांच्या म्हणण्यावरून जिजाऊ मासाहेब पुण्यात आल्या. उद्ध्वस्त झालेली पुणे, बकात झालेली पुणे, या पुण्यामध्ये रायरावांनी एक पहार रवली होती आणि सांगितलं होते रयतेला, जो कोणी ही पहार उचलून फेकेल त्याचं निर्वांश झाल्याशिवाय राहणार नाही. लोक सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जीव मुठीत घेऊन राहू लागली. मरायसाठी जगायचं आणि जगायसाठीच मरायचं अशा या पुण्यात आल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब. राज्य करायचंय, जागीर चालवायची, पण राज्य करावं कुणावर, जागीर चालवावी कुणावर? इथे तर कोणीही नाही. लोक दूर दऱ्याखोऱ्यात निवास झालेली. राजमाता जिजाऊ मासाहेब सांगू लागले तर निवास झालेल्या लोकांना, या गावात परत या. पण लोकांनी त्या पहारीकडे बोट दाखवून म्हणाले, कस काय यावं इथं? इथं आला तर आमचं निर्वांश झाल्याशिवाय राहणार नाही. मासाहेबांनी त्या मातीत उरलेल्या पहार उचलून फेकली आणि अंधश्रद्धेचा झरकाव दूर करत कडाडल्या, मी राहील येथे, माझा निर्वांश झाला तरीही. आपले एकुलते एक शिवबाला घेऊन मासाहेब इथे राहू लागल्या. रयतेला विश्वास झाला, रयत परतू लागली, गाव कसबजू लागले. पण रयते पुन्हा पुढे एक मोठा प्रश्न उभा राहिला. गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय? शेती तर करायची, पण पेरावं काय? तेव्हा महाराष्ट्राची सर्वात पहिली संस्था उभी राहिली. त्या संस्थेचं नाव होतं स्वराज्य. या स्वराज्य नावाच्या संस्थेने लोकांना बी बियाणे दिली, खते दिली.
बैलजोड्याही दिल्या. शेतकरी रानात गेला. पेरणी झाली, पीक आलं, मोत्यासारख्या दाण्यांची कळसही लागली. कष्टाला फळ आलं, शेतकरी आनंदित झाला. पण त्या रानगव्यासारखे प्राणी उभ्या रानात गायदोष करू लागले, उभं पीक पायाखाली तुडवू लागले. तेव्हा शेतकरी धावत धावत मासाहेबांकडे आला. मासाहेब, मासाहेब, पेरणी तर झाली, पीक तर आलं, मोत्यासारख्या दाण्यांची कळसही लागली, पण त्या रानगव्यासारखे प्राणी उभ्या रानात गायदोष करू लागले, उभं पीक पायाखाली तुडू लागले. काहीतरी करा मासाहेब. तेव्हा मासाहेबांच्या लक्षात आलं, पीक जगलं तरच शेतकरी जगेल, पीक जगलंच पाहिजे. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतून विलक्षण युक्ती बाहेर पडली. मासाहेबांनी गावात दवंडी दिली, जो कोणी रानगव्याच्या प्राण्याला पकडून आणेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. रातोरात गावातील जिगरबाज पोरं बाहेर पडू लागली. रानगव्याच्या प्राण्याला पकडायचं आणि सोन्याचं कडं मिळवायचं. एका दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक स्वराज्याला आवश्यक असलेल्या मावळ्यांची बांधावळी झाली आणि पिकाचं संरक्षणही झालं. एके दिवशी रात्री 1:30-2चा पहार होता. मन शांत निर्देस्त झालेलं. तेव्हा बाहेर पाच सहा पोरांचा घोळका ऐकायला येऊ लागला. पहारेकरी धावत धावत बाहेर गेला. बघतो तर काय, पाच सहा पोरं बाहेर जमलेली आणि एका पोराच्या पाठीवर मोठं रानगव्याचं धोंड. तेव्हा पहारेकरी म्हणाला, काय र? त्यातलं एक पोर पुढे झालं आणि म्हणालं, मासाहेबांना भेटायचंय. मासाहेबांनी गावात दवंडी दिली होती ना, जो कोणी रानगव्याच्या प्राण्याला पकडून आणेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. पहारेकरी म्हणाला, मासाहेब झोपल्यात, आता सकाळी. नाही नाही, मासाहेबांना भेटल्याशिवाय जाणारच नाही. पोरं ऐकायला तयार नव्हती. तेव्हा बाहेरचा गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः उठले आणि बाहेर आले. त्यातला एक पोर मासाहेबांकडे धावत धावत आला. मासाहेब, मासाहेब, तुम्ही गावात दवंडी दिली होती ना, जो कोणी रानगव्याच्या प्राण्याला पकडून आणेल तुम्ही त्याला सोन्याचं कडं द्याल. तेव्हा मासाहेब त्या पोराला म्हणाले, हो, मी दवंडी दिली होती, पण मी दवंडीत हे देखील सांगितलं होतं की अख्खं प्राणी घेऊन यायची गरज नाही, नुसती शेपटी आणली असती तरी चाललं असतं. काय र, सकाळी आला असता तर आम्ही तुला सोन्याचं कडं दिलं नसतं का? तेव्हा ते पोर रडायला लागलं आणि म्हणायला, मासाहेब, मला सोन्याचं कडं नको, मला फक्त तुमच्या कौतुकाची एक थाप माझ्या पाठीवर पडू द्या. तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली ना की 10 हत्याचं बळ येतं, 10 हत्याचं बळ येतं. या प्राण्याला पकडलं आणि असं वाटलं केव्हा तुमच्याजवळ घेऊन येतो आणि केव्हा तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडून घेतो. मासाहेब, मला सोन्याचं कडं नकोय. तेव्हा मासाहेब पुढे झाले, त्या पोराचे डोळे पुसले आणि त्या पोराला नाव विचारलं, नाव काय रे तुझं? तेव्हा ते पोर म्हणालं, ताना, तानाजी मालुसरे. तेव्हापासून जो ताना मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. आणि म्हणूनच तर म्हणतात, स्वराज्य हे तलवारीच्या पात्यावर नाही, स्वराज्य हे तलवारीच्या पात्यावर नाही, तर ते एक कौतुकाच्या थापीवर उभं राहिलंय. धन्यवाद.